नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीस एप्रिल वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आहे कामदा एकादशी. ही श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. हिंदू नववर्षातील पहिली एकादशी म्हणून या एकादशीचं महत्त्व आहे. पण तिची वारीशी काय संबंध आहे? एकोणीस एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील जी पहिली एकादशी आहे या चैत्र शुक्ल एकादशीला कामदा कामदा एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करून द्वादशीला पारणा म्हणजेच उपवास सोडायचा असतो. तसेच एकादशीला श्रीहरी विष्णू यांची पूजा देखील करायची असते व सर्व पाप जे आहे ते दूर करणारी, पापाचा जे परिहार करणारी अशी ही कामदा एकादशी असल्याचे असं म्हटलं जातं. एकादशीला रात्री भगवान श्री विष्णूची मूर्ती झोपाळ्यावर ठेवून तिच्यासमोर जागरणसुद्धा केले जाते असं पुराणात सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल म्हणून आपल्याला या दिवशी घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. तर पहा, या दिवशी गंगेमध्ये स्नान क केल्याचे आपल्याला पुण्यफळ मिळत असते. कारण या दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्या नदीमध्ये, तर पहा नदीमध्ये तेहतीस कोटी जे देव आहेत त्यांचा वास या नदीमध्ये असतो एकादशीच्या दिवशी. म्हणून तुम्ही नदीमध्ये जाणे शक्य होत असेल तर नक्की जावे, जाणे शक्य होत नाही म्हणून त्यांनी घरामध्ये अशा पद्धतीची आंघोळ करायची आहे. चला तर जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकल्यानंतर आपले जे वास्तुदोष आहे, आपल्याला जी शत्रुपीडा लागलेली आहे, करणी बांधा लागलेली आहे, त्याचबरोबर आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट करणारे ही जी एकादशी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती टाकायची आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी एकादशी आहे चैत्र शुक्ल एकादशी ही अत्यंत प्रिय असणारी श्री विष्णूंना समर्पित असते व त्याचबरोबर हे जी दिवस आहे हा लक्ष्मीदेवीला अत्यंत प्रिय असल्यामुळे ज्या तुमच्या घरामध्ये संकट आहे, विघ्न आहे, त्याचबरोबर भरपूर कर्ज झालेलं आहे तर हे दूर करण्यासाठी, त्याचबरोबर अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहण्यासाठी आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. तर ते उपाय कसे करायचे आहे ते जाणून घेऊया आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे सर्वप्रथम ते जाणून घेऊयात. तर पहा, आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर व त्यानंतर आपल्याला पाणी ठेवायचं आहे गॅसवर आणि जे पाणी आपण ठेवतो त्यामध्ये आपल्याला चिमूटभर जे काळे तीळ असतात ते काळे तीळ टाकायचे आहेत व त्याचबरोबर काळे तीळ टाकल्यानंतर त्या पाण्यामध्ये उकळत असतात. पाण्यामध्ये उकळल्यानंतर त्याचा जो अर्क असतो तो पाण्यामध्ये उतरत असतो आणि हा पाण्यामधले जो अर्क आहे तो आपल्या हे जे पाणी आहे या पाण्यामध्ये तिळाचा जो अर्क आहे तो उतरल्यानंतर ज्याचं तेल आहे ते अंगावर आपल्या पडल्यानंतर तिळाचं तेल वास्तुदोष आहे, करणी बांधा आहे, त्याचबरोबर काही शत्रुपीडा आहे, वाईट शक्ती आहे, नकारात्मक दोष असतील ते कायमचे निघून जात असतात व आपल्या जे कार्यामध्ये अडथळे आलेले आहेत, त्याचबरोबर काही संकट आलेले आहेत त्याचे निवारण होत असते. आणि पहा नंतर आपल्याला यामध्ये वस्तू टाकायची आहे ती म्हणजे खडीमीठ. तर पहा लक्ष्मीप्रिय म्हणजे आज शुक्रवार आहे, शुक्रवारच्या दिवशी कामदा एकादशी आलेली आहे, म्हणून दोन्ही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला लक्ष्मीप्रिय असणारे जे खडीमीठ आहे ज्यामुळे नकारात्मकता असेल, संकट असेल ते दूर करण्यासाठी आपल्याला खडीमीठ चिमूटभर पाण्यामध्ये टाकायचे आहे व त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चिमूटभर हळद आणि त्यानंतर टाकायचं आहे गंगाजल दोन थेंब टाकायचं आहे, गोमूत्र दोन थेंब टाकायचं आहे आणि यांनी आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा उजव्या खांद्यावर आपल्याला पाणी ओतायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावर ओतायचं आहे आणि एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे तर पहा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा असं म्हटलं जातं की या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जेवढा जप होईल तेवढे आपल्या जीवनामध्ये चांगले काम व्हायला लागतात. असं म्हटलं जातं की जो कोणी व्यक्ती एकादशीचे व्रत करत असतो त्यांचे सर्व दुःख संकट हे कायमचे निघून जात असतात. म्हणून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत त्या नक्की टाकाव्यात, ज्यामुळे तुमच्या घराची मुलाची भरभरून प्रगती होईल व त्यांच्या व्यवसायामध्ये कधीही अडथळा निर्माण होणार नाही, वास्तुदोष निर्माण होणार नाही. म्हणून हा जो उपाय आहे तो नक्की करून पहा. व त्यानंतर पहा तुम्ही जेव्हा आंघोळ करत असता त्यावेळेस कधीही निर्वस्त्र राहून तुम्ही आंघोळ करू नका. पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि पहा त्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णू यांचा जमेल तेवढा या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण देखील करावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.